तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा आम्ही चालू आहे तर शेवाळ्याचा भात करायला. आणि हो का ही आहे माझी भाची, हिचं नाव आहे झिंपा. आणि मी जरा हिला जवळ घेतली की आमची दिव्या रागानेच बघते बघा. हा नाही बघते ना रागाने. मी हिला जवळ घेतलं की रागाने बघते, अशी अशी मारक्या मशीन बघते का नाही? हा नाही बघते का नाही? तू सांग की, बोल की काय तर काय तर बोल की. मग कसं काकाला बसती या बारकी असले मी. बारकी आहे का तू? मी केस विचारले नाही ती काय नाही ती.
केस
हे कशाला आले की मध्ये तो डान्स करतोय तो लपतोय माग.
लपतय माग.
कसला डान्स आहे तसला रे? हो का हे एक आली चिव आणि तिकडून एक आलं बघा मागणं, गेलं माघारी पळत.
गेलो माघारी पळत.
त्याचं काय काय रे दादा तसलं?
आलं आता, आलं बघा.
थांब सर काय म्हणते ते बघू दे मला. काय आहे?
इधर आ बेटे.
थांब काय तू काय म्हणत तसलं काय हिरा बेटी काय नाही शिकलंय हो का तसलंच करते.
बेटे. हिरा बेटे. तू बाजूला सरक रे.
हिरा बेटी
हिरा बेटे.
का दुसरा आला आता.
काय बी करताय बघा, काय बी करते. हा
काय बी करतय.
हो का दिव्या आमच्या इकडे बसली. काय होते दिव्या? आता दिव्याला वाटतं हो का हिच्यासारखं काकाला घ्यावं. ही आहे दहा किलोची आणि ही आहे पस्तीस किलोची. कसं होईल काकाला घ्यायला येईल का मला सांग बरं. आणि हो का रुसून बसली. आणि ही कोण आहे आला हे तर हिरा भेटे कशाला वरी कुठं मुवा मुवा करत. काय बी शिकतंय बघा, काय बी शिकतंय. शाळेत असलं काय तर शिकतंय. वन टू येत नाही. वन टू येते का तुला? नाही येत? मग काय येते?
काय नाही.
एक दोन म्हणून जाऊ मराठीतलं.
ती पण नाही.
मग काय येतंय? चांगलं बोले. हा तेवढं कसं येतंय लगेच? चांगलं बोले म्हणलं की
तेवढं येतं, तुम्ही सांगितलं नाही बाय का?
चांगलं बोले कुहू.
नाव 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 नाव.
कसं ते डिंपे काय
चांगला बोले.
चांगलं बोलू, चांगलं बोलू.
चांगलं बोले कुहू तेवढं येते का नाही? एक दोन येत नाही, वन टू येत नाही, नाव येत नाही.
त्याचं नाव आहे.
शिव्या देत का नाही दादाला?
हा.
कसले शिव्या देते बेकार हा ना.
तोंडात
हा का बघा तो शिव्या नुसतं शिव्या द्यायला एक नंबर पटाय का
अजून कसं करतय माकडावणी माकडावणी कसं बघताय बघा.
बघ की.
कसं अजून बघतोय,
भूतच आहे वाटतंय, जुना माणूस आहे, जुना माणूस असला.
कसं करते अजून.
आता दुसरा आला बघा.
कोण आहे रे ती?
कोण पळून गेलं.
गेलेला आता कोण आलत?
गण्या आलता गण्या.
गण्या
पळून गेला आता. तिकडे गेला.
तिकडे गेलं बाहेर तो.
Hello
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 bye bye
bye bye.
bye bye.
ही आमची दिव्या लागली इकडं. लाईट गेली, इथं ठेवलंय त्याला पाणी. कशाला कशाला ठेवलंय पाणी?
शेवयाला.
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 शेवाळ्याचा भात खायचा आहे तिला. आणि तोंड कसं केलंय बघा शेवळ्याचा भात खायला. तर चला बाय बाय. ही कोण
टाटा.
बाय
आले? ही कोण आहे?
Bye bye. ही बघता
बाय.
हम्म कोण आहे काय?
गणू आहे.
गुणवाला आता बघा
बाय.
कसं आणते बघा.
ही इथला लाल शर्ट घातलेला आहे ना, ती दाजी आई.
हम्म. दादी आहे काय?
हम्म.
हे बघा काय करते, हाणायला लागलं की ते बोलत नाही, मग त्याला लगेच दाद्या म्हणते आणि भांडणे झाली की लगेच गण्या म्हणते. हा ना?
गेला आता.
तर चला bye bye,
Bye bye, tata.
Bye Tata.
Tata.
Good.